मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. आपल्या जीवनामध्ये एखाद्या आपल्याला कार्याची पूर्ती करायची असेल तर आपले मन सात्विक पाहिजे, प्रसन्न पाहिजे, तरच त्या कार्याची सिद्धी होऊ शकते. नमस्कार. श्री याज्ञवल्क्य आध्यात्मिक अन्वेषण केंद्र way of life या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष सुस्वागतम. हा व्हिडिओ फक्त कुंभ राशींच्या व्यक्तींसाठी आहे. कुंभ राशीच्या नावाप्रमाणेच या राशींच्या व्यक्तींचे व्यक्तिमत्व असते. संचय करणे, साठवून ठेवणे, सर्वांना आधार देणे, सर्वांना सर्व कार्यामध्ये समाविष्ट करणे असे यांचे कार्य असते. या राशीवरती झालेला गुरुचा बदल काय परिणाम करेल? मेष राशीतून वृषभ राशीमध्ये एक मे दोन हजार चोवीस रोजी झालेला गुरुचा बदल एक मे पासून ते चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत कुंभ राशींच्या व्यक्तींना कोणती फलद्रुपता देईल, कोणती सात्विकता देईल, कोणती निगेटिव्हिटी देईल, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कुंभ राशी राशीचक्रातील अकरावी रास आणि या राशीला प्राप्त झालेला चौथ्या स्थानातील चौथा असणारा गुरु. कुंभ, मीन, मेष आणि वृषभ चौथ्या स्थानामध्ये हा गुरु येत आहे आणि चौथं स्थान कुंडलीतील हे मातृस्थान सांगितलेलं आहे. मातृस्थान, सांपत्तिक स्थिती, जमीन, जुमला, प्रॉपर्टी, घराचे योग, वाहन सौख्य या सर्वांचा विचार चतुर्थ भावावरून केला जातो. कुंभ राशीच्या व्यक्तींना ही एक नवीन संधी आहे की आपले जर काही व्यवहार असतील जमिनी संदर्भात, प्रॉपर्टी संदर्भात, घरासंदर्भात, त्या व्यवहारांची पूर्ती करावी. आपण जर एखाद्या जुन्या घराचं रिनोव्हेशन करण्याच्या विचारात आहात तर ते रिनोव्हेशन करावं. आपल्याला वाहन सौख्याची आवड आहेच, आपल्याकडे कदाचित वाहनही असेल, परंतु ते वाहन आपण बदलण्याचा विचार करत असाल तर आपण या काळामध्ये वाहन बदल करू शकता. मात्र हा शुक्राच्या राशीमधील चतुर्थ स्थानातील गुरु थोडासा पीडा देणारा सुद्धा आहे, थोडा चिंता देणारा सुद्धा आहे, कारण हा गुरु आपल्याला चौथा येत आहे आणि चौथा, आठवा आणि बारावा गुरु त्या त्या राशींना अनिष्ट फलदायक शास्त्राने सांगितले आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करत असताना, वाहन घेताना, घराची खरेदी विक्री करताना, त्याचप्रमाणे एखादी प्रॉपर्टी घेताना त्याबद्दल असलेल्या डॉक्युमेंटरीची किंवा ज्याच्याकडून आपण घर घेतोय, ज्याच्याकडून आपण वाहन घेतोय त्याबद्दल शहानिशा करून घेणं गरजेचं आहे.
आता हा जो चतुर्थ स्थानातील गुरु आहे हा आपल्या कुंडलीतील तीन भावावरती संपूर्ण अमृतदृष्टी देतोय. पहिल्या भावावरती म्हणजे अर्थात पाचवी दृष्टी जी पहिल्या भावावर देतोय, अर्थातच आठव्या स्थानावरती गुरुची पाचवी दृष्टी ही पहिली आहे, म्हणजे पाच सात नऊ अशा तीन दृष्टी आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकतात की गुरु हा चतुर्थ स्थानामध्ये आहे. चतुर्थ स्थानापासून पाचवी गुरुची जी दृष्टी आहे ती अष्टम स्थानावरती येत आहे आणि चतुर्थाचा अष्टमाचा संबंध जो आहे हा खूप असा योग्य नाही. त्यामुळे केलेल्या कार्यामध्ये पडताळणी करणं, पाहणी करणं, पारदर्शकता ठेवणं, चिकित्सक वृत्तीने जो आपला स्वभाव आहे त्या वृत्तीने काम करणं गरजेचं आहे. अष्टम स्थान हे जुन्या व्यवहारांची पडताळणी आवश्यक आहे. अष्टम स्थान हे आयुष्याचं स्थान आहे. अष्टम स्थान हे ताणतणाव याचेही स्थान आहे. त्यामुळे आपण केलेल्या व्यवहारातून आपल्याला कोणत्या प्रकारचा ट्रेस येऊ नये त्यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. गुरुची सातवी दृष्टी ही अष्टम राशीमध्ये म्हणजे आठव्या राशीमध्ये मंगळाच्या दशव्या म्हणजे दहाव्या स्थानात येते आणि दहावं स्थान हे कर्मस्थान सांगितलं आहे. लाभस्थानापासून व्यय प्राप्त होणे, एखादी गोष्ट आपल्याला मिळालेली आहे आणि त्यातून संपूर्ती झालेली आहे, परंतु त्यातून अचानक एखादा लॉस होऊ शकतो. कर्मस्थान अर्थातच पितृस्थान आहे. पिता किंवा पिताधारी, पिता समान असणाऱ्या व्यक्तींशी आपले संबंध चांगले होतील. कर्मस्थान या स्थानानुसार आपण विविध गोष्टी पाहतो. कर्मस्थान हे व्यवसायाचे सुद्धा स्थान आहे, अधिकाराचे स्थान आहे, सन्मानाचे स्थान आहे, व्यापाराचे स्थान आहे. म्हणून व्यापार उद्योग व्यवस्थित चालणे, त्यातून काहीतरी अर्थार्जनता प्राप्त होणे सद्यस्थितीमध्ये आपल्याला ते उत्तम आहे. गुरुची नववी दृष्टी जी आहे ही द्वादश भावावरती येते आणि द्वादश भाव जो आहे हा खर्च दाखवतो, व्यय दाखवतो, परदेश गमन योग दाखवतो, हॉस्पिटलायझेशन दाखवतो. या वर्षभराच्या काळामध्ये आपण परदेश गमन योग जरी असला तरी त्याची शहानिशा करणं गरजेचं आहे. परदेशामध्ये जर आपण असाल तर परदेशामध्ये एखाद्या ठिकाणी असणाऱ्या स्थानावरून दुसरीकडे बदल होण्याची शक्यता आहे. व्ययस्थान, अचानक आपला खर्च या वर्षभराच्या काळामध्ये वाढण्याची शक्यता आहे. मग तो खर्च कोणत्या संदर्भात राहील तर गुरुची स्थिती बघा, चतुर्थ स्थान, अष्टम स्थान आणि दशम स्थान या तिन्ही स्थानाच्या संदर्भात आपला खर्च राहील. मग घरासाठी खर्च असेल, वाहनासाठी खर्च असेल, आरोग्यासाठी खर्च असेल, व्यवसायासाठी खर्च असेल.
या तिन्ही स्थानाच्या दृष्टीने गुरु आपल्याला काही निगेटिव्हिटी देतोय, काही पॉझिटिव्हिटी देतोय. त्या फळांची कमतरता आणि जास्तता आपल्या लक्षात येऊ शकते. त्याचप्रमाणे गुरुची राशी ही लाभस्थानामध्ये दाखवलेली आहे, ज्या ठिकाणी स्पॉट दाखवले आहे धनुराशी आणि एक धनस्थानामध्ये दाखवलेली आहे. कुंभ राशींच्या व्यक्तींना ह्या गुरुच्या दोन्ही राशी धनवृद्धी करणारे आहे, मित्रपरिवारामध्ये आत्मीयता देणारे आहे, कुटुंबामध्ये सखोलता, ज्ञानता, चांगले प्रेम संबंध देणारे आहे, वाचास्थानामध्ये प्रगती करणारे आहे, पिता समान वडीलधाऱ्या व्यक्तींकडून ज्ञान प्राप्त करून देणारे ह्या राशीबद्दल अनेक व्यक्ती आपल्याला भेटतील. या राशींच्या व्यक्तींसाठी अर्थातच गुरु हा उत्तम फलदायक आहेच, <clears throat> कारण चतुर्थ, अष्टम, दशम, एकादश, द्वादश आणि द्वितीय या पाच स्थानांसंबंधी या राशीच्या व्यक्तींना फलप्राप्तता होणार आहे. अर्थातच ताणतणाव निर्माण होणार, कर्मस्थानातून उत्तम प्रगती होणार, त्याप्रमाणे त्या व्यक्तींचे लाभही होणार. या सर्व लाभातून असणाऱ्या सुखसोयींसाठी खर्चही होणार, त्याचप्रमाणे धनस्थानाची वृद्धी होणार. या सर्व गोष्टीबरोबर कुंभस्थानाची जी वैशिष्ट्ये आहे, कुंभ राशीची वैशिष्ट्ये आहे, संयमता, चिकित्सकता, सखोलता, कोणत्याही गोष्टीकडे बारकाईने पाहणे आणि त्यातून मार्ग काढणे, हा आपला स्वभाव आपल्याला उपकारक ठरणार आहे, लाभदायक ठरणार आहे. सर्वात महत्त्वाचं, आम्ही हे राशी भविष्य प्रेडिक्शन हे गोचर गुरुच्या भ्रमणानुसार सांगत आहोत. अर्थात प्रत्येक व्यक्तीच्या ग्रहांची जन्मकुंडलीतील स्थिती, दशाफळ आणि जन्मकुंडलीतील असणारे गुरूंचे नक्षत्रानुसार स्थान यानुसार भविष्य बदलत असते, फलद्रूप ठरत असते. मात्र गोचरीने कुंभराशींना असणारा चौथा गुरु चिंता, कष्ट, पीडा याबरोबर काही प्रमाणात लाभही देणार आहे, हे यावरून आपण लक्षात घेऊ शकतो. याप्रमाणे कुंभ राशीचे गुरु परिवर्तनानुसार असणारे फल आहे. आमचे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सर्वांना याचा लाभ होऊ द्या. धन्यवाद.